नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना दही बटाटा बनवणार आहोत, म्हणजेच दही बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपण त्याची सालं काढून घेऊया. आणि त्याचबरोबर ना माझ्याकडे थोडासा फ्लॉवर होता, टाकला नाही तरी चालेल, पण होता तो वाया जाईल म्हणून मग मी तो टाकणार आहे. कोथिंबीर घेतली, थोडी कोथिंबीरीची देठं आहेत आणि एक कांदा घेतला आहे, दोन टोमॅटो घेतले, काश्मीरी लाल मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत आणि लसूण आहे. आपण हे सगळं ना उकळून घेणार आहोत पाण्यामध्ये. आपण हे सर्व ना ह्याच्यात टाकून घेऊया. एक पाच सात मिनिटं ना हे उकळून घेऊया. हे उकळते तोपर्यंत आपण इथे बटाट्याची सालं काढून घेऊया. हे बटाटा मी चिरून घेणार नाहीये, हाताने स्मॅश करणार आहे. मला जर स्मॅश केलेला बटाटा आवडत नसेल तर तुम्ही बारीक बारीक फोडी चाकूने कापून घेतल्यात तरी चालते. इथे आपण आहे ना मी बटाटा इथे स्मॅश करून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा मोठा ठेवायचा आहे ना तेवढे तुम्ही मोठे ठेवू शकता. थोडं ना ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी दही घेतलेलं आहे, हे फेटून घेऊया आपण छान. हे दही घेतलं आहे, हे नुसतं दही आहे. आता आता ह्याच्यात पाणी पण टाकायचं आहे आपल्याला. ह्याच्यात आपण आहे ना मसाले टाकून घेऊया. थोडं जिरा पावडर टाकली आहे, थोडी धणा पावडर टाकायची आहे. हे थोडं घरचं तिखट आहे हे टाकते मी. आणि ह्याच्यातच थोडी हळद पण टाकून घेऊया. तसं एक चमचा काश्मीरी लाल पावडर आहे हे टाकते मी. आपण ह्याच्यात पण काश्मीरी मिरची टाकली, त्यामुळे मी एकच चमचा टाकली आहे. सर्व मसाले आहेत ना छान हलवून घ्यायचे. सात आठ मिनिटं झालेली आहेत. टोमॅटोची सालं पण इथे निघायला लागलेली आहेत. इथे ना गॅस बंद करून टाकायचा आहे आणि हे गार झालं ना की मग आपण मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. आणि हे जे बॉईल केलेलं पाणी आहे ना हे टाकायचं नाही आहे आपल्याला. भाजीमध्ये आपण ग्रेव्ही करणार आहोत, सुकी नाही करणार आहोत, तर हेच पाणी मी वापरणार आहे. इथे आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. मी इथे एक पळी तेल टाकलंय, त्यात एक तमालपत्र टाकूया. हे आलं आहे, हे मी कुटून घेतलेलं आहे, हे टाकते. थोडी राई टाकायची आहे आणि अगदी थोडं जिरं टाकायचं आहे. बरोबर हिंग आहे हे टाकून घेते मी. छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीरीची देठं घेतली आहे आपण, ती टाकून घेऊया. हे गरम झालं ना छान की हा फ्लॉवर पण टाकून घ्यायचा. इथे आता आपण हा बटाटा आहे ना हा टाकून घेऊया. आणि इथे थोडंसं असं थंड झालं आपण बटाटा टाकल्यामुळे, तर हे दह्याचं मिश्रण आपण जे केलेलं आहे मसाला टाकून ते टाकून घेऊया. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपण गरम केलेला टोमॅटो कांदा पेस्ट केली आहे ना, हे पण टाकून घेऊया. आणि आपण हे जे गरम पाणी ठेवलेलं आहे ना, हेच पाणी टाकणार आहे मी. वरून आहे ना थोडा पावभाजी मसाला आहे, हा एक अर्धा चमचा आपण टाकून घेऊया. तुम्ही इथे दुसरा कुठलाही टाकू शकता, किचन किंग मसाला टाकला तरी चालेल किंवा गरम मसाला टाकला तरी चालेल. आपण हे असं झाकून आहे ना, कारण आपण फ्लॉवर शिजून घेतलेला नव्हता, तर फ्लॉवर आपण शिजून घेऊया. इथे भाजी शिजते ना तोपर्यंत इथे आपण पोळ्या करून घेऊया. मी नॉर्मल साध्याच करणार आहे मी. इथे मी तेल लावून घेते, तुम्ही इथे तूप लावलं तरी चालेल. आणि छान हे असं वाटी करून असं बंद करायचंय. इथे जेव्हा आपण मध्ये तेल किंवा तूप लावतो ना तेव्हा भा चपाती आहे ना खूप अशी टम्म फुगते आणि एकदम अशी सॉफ्ट मऊ होते, त्यामुळे नक्की ट्राय करा. मध्ये मध्ये भाजी पण हलवायची आहे. इथे थोडं हे पाणी जे आहे ना टोमॅटो आणि कांदा ते आपण थोडं टाकून घेऊ, कारण पाणी ह्याच्यातलं कमी झालंय. हे चपात्या आपल्या झालेल्या आहेत सगळ्या. आणि इथे मी कुकरला ना कच्ची केळी लावलेली, काढून घेऊया. ही ही मी ना फ्राय करणार आहे, त्याची सालं काढून घेऊया आपण. आणि ह्याचे ना असे काप करून घ्यायचे. याच तव्यावर मी ठेवून घेणार आहे. आणि इथे ना अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आणि मी इथे ना एक छोटी वाटी घेतली, ह्याच्याने मी ना ते असं प्रेस करून घेणार आहे.
इथे केळी प्रेस करून घेतली ना की अगदी थोडं असं चिमूटभर फक्त काश्मीरी लाल पावडर आहे ही मी टाकून घेणार आहे. इथे भाजी बघूया आपण. इथे फ्लॉवर छान शिजला आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि इथे लास्टला मीठ टाकून घ्यायचंय, चवीनुसार मीठ टाकूया. आणि इथे आपली आलू दहीची भाजी झालेली आहे, बटाटा दही. त्यामुळे मी इथे मी गॅस बंद करणार आहे. आणि हे केळ्याचे काप आहेत हे आपण आता पलटी करून घेऊया. पलटून घेतली आहेत, त्यामुळे आता थोडंसं तेल टाकूया. एक दोन मिनिटं हे ठेवून घेऊया. इथे आपलं भाजी झाली आहे, चपात्या झाल्या आहेत, केळी फ्राय झाली आहेत. आता मी ताट करते. इथे आपली दही बटाटा भाजी रेडी आहे, केळ्याचे काप आहेत आणि चपाती आहे. तर नक्की ट्राय करा, खूप छान होते, जरा वेगळी आहे, काहीतरी वेगळं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.